पत्रकार दिनाच्या निमित्ताने येथे उपस्थित सर्व पत्रकार बांधवांचे मी प्रथम स्वागत करतो. आवाज कमी येतोय का?
जरा जवळ घ्या.
आता येतोय?
हा.
आता सर्व ज्येष्ठ पत्रकार बांधवांनी आपली मते व्यक्त केली आणि ज्येष्ठांचे मार्गदर्शन असते ते खूप मोलाचं असते असं माझं मत आहे. साहेबांनी काही अनुभव सांगितले, काही चांगले वाईट अनुभव असेल, प्रशासनाकडून असणाऱ्या अपेक्षा पण तुमच्या बोलण्यातून जाणवल्या, तुम्ही आम्हाला करत असलेलं सहकार्य बी ऐकायला मिळालं. त्याचबरोबर आमच्यावर काही प्रशासन म्हणून काम करत असताना आम्ही ज्या काही आमच्या चुका दुरुस्त करायला पाहिजे किंवा आमच्याकडून काही विलंब होतो अशा बाबतीत जे काही टीका टिप्पणीच्या माध्यमातून तुम्ही आम्हाला ज्या गोष्टी निदर्शनास आणून देतात त्या पण तुम्ही सांगितल्या. मग हे काय आहे? हे एक परिवार असल्यासारखं आहे. एका परिवारामध्ये माता, पिता, मुले, बहीण, भाऊ हे सर्व जे काय असतात त्यांच्यामध्ये जसं काही प्रत्येकाचं एक मत वेगळं असते, कुणाच्या अपेक्षा असते, वादविवाद असते परिवारामध्ये, आनंद असतो, सर्व असते. तसं आपण सर्व एक परिवारच आहे. आपण या आपल्या जत शहराच्या विकासासाठी, जत तालुक्याच्या विकासासाठी काम करत सोबत एकत्र काम करतो. आम्ही प्रशासनात काम करतोय, तुम्ही पत्रकार म्हणून काम करत असताय. प्रत्येक माणसाला स्वतःने केलेली चूक कधीच कळत नाही, दुसऱ्याने केलेल्या चुका पटकन कळतात. त्यामुळे आम्हाला अपेक्षित असं असतं की आमच्या ज्या काही चुका आहेत ते कोणीतरी दाखवायला पाहिजे. मग त्यामध्ये काही नागरिक जरी किती लोकसंख्या असली तरी एका दुसराच नागरिक असा असतो जो आमच्यापर्यंत येतो आणि साहेब ही असं काम केलं पाहिजे किंवा या पद्धतीने तुम्ही गेलं पाहिजे, ही समस्या या पद्धतीने सोडवलं पाहिजे, हे नागरिकांकडून क्वचित प्रतिसाद मिळतो. पण पत्रकारांमार्फत पत्रकारांचं जे बातम्यांच्या माध्यमातून ते रोखठोक मते व्यक्त करत असतात, त्यामुळे पटकन प्रतिसाद मिळतो आणि आम्हाला त्याचा खूप फायदा होतो. म्हणजे एखादी गोष्ट जी आम्हाला माहीत नसती, सामान्य माणसामध्ये चर्चा असती, ती पटकन जर आम्हाला माहिती व्हायची असेल तर त्याचं माध्यम काय आहे, तर हे सर्व वृत्तपत्र, इलेक्ट्रॉनिक मीडिया. आता निवडणुकीच्या काळामध्ये सामान्य जनतेला माहिती कोणी पोहोचवली? तुम्हीच पोहोचवली. आमच्या रायटिंगमध्ये आकडे येण्याच्या अगोदर तुम्ही सगळं अनाऊन्स करून टाकलं. आता सर्व ही ही जी यंत्रणा आहे, ही यंत्रणा आहे म्हणून आपण आपलं लोकसभा, विधानसभा आता घर बसल्या बघू शकतो ना.
मग पत्रकारिता चांगली आहे का वाईट आहे? तर सगळ्या लोकांना सजग ठेवण्यासाठी ती पत्रकारिता असणं गरजेचं आहे. म्हणजे इंग्रजांच्या काळापासून त्यावेळेस बंदी असायची पत्रकारांना, म्हणजे आक्षेपार्ह, म्हणजे सरकारच्या विरोधात जे लिहिलं जायचं त्याला आक्षेपार्ह म्हटलं जायचं. पण असं नाही, आज लोकशाही आहे, आपण बोलू शकतो, सरकारविरोधात बोलू शकतो, प्रशासनाविरोधात बोलू शकतो. लोकांची जी मतं आहेत ती मतं आपण व्यक्त करू शकतो. म्हणजे लोकांची मतं तुम्ही आम्हाला सांगताय म्हणून ती एक पद्धतीने कुठे ना कुठेतरी आम्हाला ते विचार करावा लागतो ना. त्यामुळं आपल्याला काम करत असताना सर्वांना एक होऊनच काम करायचं आहे. आम्ही काही चुकलं तर तुम्ही आम्हाला सांगायचं. डायरेक्ट असं खूप हार्ड बातमी लावण्यापेक्षा थोडंसं कानात सांगायचं, सर थोडंसं तुमचं असं मिस्टेक होते, थोडंसं करेक्ट करा, आम्ही पण नक्की करू. आम्ही काय असं नाही ना की बाबा आम्ही असं मनमानी कारभार करतो, असं बिलकुल नाही. आम्ही कुणासाठी आहे? जनतेसाठी, जनतेच्या भल्यासाठी, जनतेच्या सोयीसाठी. म्हणजे जनतेची काम पटापट व्हावी यासाठी आम्ही प्रयत्न करतो. मग ती आणखी सुलभ कशी होतील यासाठी तुमचे जे काही सजेशन असते आम्ही त्यांचं नेहमी स्वागत करतो. तुम्ही 10 सजेशन दिले, आम्हाला ठीक आहे, 6 चांगले वाटले तर आम्ही 6 ऍक्सेप्ट करू, पण सजेशन येणे महत्वाचं आहे. म्हणजे तुमच्यात आणि आमच्यामध्ये दुरावा नसला पाहिजे. म्हणजे तुम्ही फक्त बातमीच लावली आणि ठीक आहे बाबा असं नाही पाहिजे. म्हणजे आमच्यासोबत तुम्ही बसले बी पाहिजे, आम्हाला चांगल्या गोष्टी सांगितल्या बी पाहिजे, आणि आम्ही चुकत असेल तर त्याच्यावर तुम्ही आम्हाला मार्ग दाखवला पाहिजे. यातून काय होईल? भलं कुणाचं होईल? जनतेचं भलं होईल ना. प्रशासन सुधारणं म्हणजे भलं कुणाचं? जनतेचं. मग आपल्याला सर्वांना एकजूट होऊन काम करायचं आहे. त्यामुळं माझ्या तुमच्या सर्वांकडून ज्या अपेक्षा आहेत की बाबा तुम्ही आता आमची वॉटर सप्लाय स्कीम चालू असेल त्या ह्याच्यामध्ये कधी कधी आता फील्डवर प्रत्येक ठिकाणी पोहोचणं मला शक्य नाही, पण एखाद्या पत्रकारांचा फोन येतो, साहेब त्या ठिकाणी काय झालेलं आहे की खोदलेलं आहे, ते 2 दिवस 4 दिवस झाले तिथला खड्डा बुजवलेला नाही. ती गोष्ट कधी कधी नागरिक सांगत नाही, तुमच्याकडनं आलं तर आम्हाला लगेच फॉलोअप घेता येतो. मग शेवटी जनतेच्या सुविधा ज्या आहेत द्यायच्या ना त्या सोप्या होतात. म्हणून माझी आजच्या पत्रकार दिनाच्या निमित्ताने तुम्हाला सर्वांना विनंती की आपण सर्वांनी एक होऊन काम करायचं आहे. आजच्या पत्रकार दिनाच्या निमित्ताने मी तुम्हाला सर्वांना निरोगी आरोग्य लाभण्यासाठी, तुमची प्रगती होण्यासाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आपला जो मराठीतलं पहिलं आणि देशातलं पहिलं आपण म्हणता येईल असं मराठीमध्ये दर्पण नावाचं वृत्तपत्र त्यांनी त्या काळामध्ये काढलं होतं. नंतर 1848ला दिग्दर्शन पण त्यांनी काढलेलं आहे. आपण त्यांच्या कार्याला सन्मान म्हणून आणि सर्व पत्रकारांना एक अभिवादन करण्यासाठी, त्यांचा सन्मान करण्यासाठी आपण 6 जानेवारी महाराष्ट्र शासनातर्फे पत्रकार दिन म्हणून साजरा केला जातो.
सर्वप्रथम आपल्या जत तालुक्यातील व जत शहरातील सर्व पत्रकारांना मी आज पत्रकार दिनाच्या शुभेच्छा देतो. आज पत्रकार दिन होता, आम्हाला आयडिया आली डोक्यात की आपण साजरा करूया. आपण शॉर्ट नोटवर घेतला, पुढच्या वेळेस अजून चांगल्या प्रकारे घेऊ. सीओ साहेबांना मी फोन केला, आता त्यांना सगळ्यांचे नावं घेतले या ठिकाणी. आता आपण कार्यक्रम बराच वेळ झालेला आहे. सीओ साहेबांना फोन केला की आपण असा असे कार्यक्रम घेऊया, घ्यायचा का? आता म्हणजे ठीक आहे. सीओचं एक पॉझिटिव्ह होप खूप चांगली आहे, म्हणजे पॉझिटिव्ह एनर्जी असते त्यांच्याकडे. भले त्यांना बसायला बिल्डिंग नाही, त्यांच्या अकाउंटमध्ये भरपूर नाही, पण होप्स आहेत भरपूर पॉझिटिव्ह, आणि ते सगळ्यात महत्त्वाचं आहे. होप असणं आणि हे असं पॉझिटिव्ह सकारात्मक विचार असणं अतिशय चांगलं आहे आणि सीओचं अतिशय चांगलं काम आहे आणि नक्कीच शहरामध्ये चांगला विकास होईल. आम्ही कामाला सुरुवात पण केलेली आहे. जत शहरातल्या ज्या खुल्या जागा आहेत आमच्या महसूलच्या असतील किंवा नगरपालिका असतील किंवा इतर कुठल्या आहेत, त्या कशा प्रकारे आपल्याला नगरपालिकेसाठी देता येतील, तिथे काय काय नवीन करता येईल या संदर्भात साहेबांनी, आमदार साहेबांनी मिटिंग घेतली आणि आम्ही आमच्या तलाठी प्लस त्यांचा स्टाफ आपण जागा वगैरे पण शोधतोय. बाकी पण ज्या गोष्टी असतील ते पण ते शहरातल्या करतील. तर साहेबांनी सांगितलं घेऊया. तर मग आम्ही मग शॉर्ट नोटवर आमचे शिंदे आणि बाकी बाबांना सांगितले सर्वांना निरोप द्या. तर जे शहरातले असेल तेवढे आले असेल, तर बाकी ग्रामीण भागातले काही आलेत, मदने साहेब आहेत, रुपनर आले, बाकी आले असेल, आपण पुढच्या वेळेस अजून चांगला घेऊ. ठीक आहे. तर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की पत्रकार जे आहेत ते अतिशय चांगलं काम इतिहास कालापासून करत आहेत. सगळ्यात पहिला आपला जो बंगालमध्ये जेम्स ऑगस्ट हिक्की त्यांनी 1772मध्ये पहिलं बंगाल गॅझेट न्यूजपेपर काढला होता. नंतर दर्पण आपल्या जांभेकरांनी काढलं आणि आता शिवसाहेबांनी सांगितलं की पत्रकारावर खूप मोठे निर्बंध त्या काळात होते, परंतु pen is sharper than knife, म्हणजे लेखणी अस्त्र आहे ना सगळ्यात मोठा अस्त्र आहे जे सगळ्यात तुमच्या हातात आहे. तेव्हा मग बरेच इंग्रजांनी ॲक्ट केले, त्यामध्ये एक लॉर्ड लिटन होता, तुम्हाला सगळ्यांना माहीत असेल. त्यांचा वर्नॅक्युलर प्रेस ॲक्ट आणला. आपले जे मराठी किंवा लोकल पत्रकार आहेत, VPA vernacular press act 1878मध्ये, त्यानुसार खूपच मोठे त्यांनी रिस्ट्रिक्शन लावले होते. त्याविरुद्ध पण आपले पत्रकार असतील, त्यामध्ये लोकमान्य टिळक असतील, बाकीचे बंगालमधले युगांतरचे घोष असतील, त्यांनी पण अतिशय चांगल्या प्रकारे फाईट केलं आणि आपल्या लोकांच्या समस्या ज्या आहेत ते सरकार पुढे मांडल्या. ठीक आहे. लोकमान्य टिळकांचं तर आपल्याला माहीतच आहे, बरेच पत्र त्यांनी सुरू केले होते. मला वाटतंय सामना कुठला आहे ते? दोन लोकमान्य टिळकांनी केसरी व मराठा, अजूनही केसरी मला वाटतं चालू आहे.
केसरी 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 मराठा. केसरी चालू आहे.
केसरी व मराठा त्यांनी सुरू केलं व खितपत पडलेल्या जनतेला त्यांनी त्यामधून जागे केलं. त्यामध्ये सरकारचे डोके ठिकाणावर आहे काय, चलो चलो दिल्ली, हे असे चांगले लेख लिहून त्यांनी खूप चांगल्या प्रकारे काम केलं. त्यामुळेच आपल्याला भारताला स्वातंत्र्य मिळण्यामध्ये, लोक चळवळ जागृत करण्यामध्ये अतिशय महत्त्वाचा आणि मोलाचा जो वाटा आहे आणि ज्या मोठ्या नेत्यांनी महात्मा गांधी असतील, टिळक असतील, सुभाषचंद्र बोस असतील, यांनी जे त्यांचे विचार जनतेपर्यंत पाठवण्याचं काम हे सर्व पत्रकार बांधवांनी केलेलं आहे. हे आपण इतिहासामध्ये आपण पाहिलेलं आहे. त्यानंतरही इतिहास नंतर आपलं 15 ऑगस्ट 1947ला स्वातंत्र्य मिळालं. त्यानंतर पण आपण बघितलं की एमर्जन्सी प्रोव्हिजन असेल, त्यामध्ये पण पत्रकारांनी ते एडिटोरियलचं ब्लँक ठेवून त्या हुकुमशाहीविरुद्ध निषेध त्यावेळेस त्यांनी नोंदवला होता व ज्या ठिकाणी अन्याय होता त्या विरोधामध्ये पत्रकारांनी त्या त्या ठिकाणी वाचा फोडलेली आहे. जत तालुक्यामधले पत्रकार बांधवांची जी लेखणी आहे अतिशय चांगली आहे.
दुष्काळी तालुका असून त्याच्यामध्ये पॉझिटिव्ह काय आहे, सकारात्मक काय आहे आणि ते आशेचा किरण बाकीच्यांना एक जगण्याचं उद्दिष्ट देऊन काहीतरी वेगळं करण्याचं देतो, असे लेख त्यांचे. फॉर एक्झाम्पल की एखाद्या माळरानावर एखाद्या शेतकऱ्यांनी डाळिंबाची बाग फुलवली, कुठल्या अजून ड्रॅगन फ्रूटची शेती फुलवली, किंवा एखाद्या विद्यार्थ्यांनी काहीतरी नवीन चांगलं काम केलं, एखाद्या शाळेने लोकांना हे केलं, एखाद्या शाळेला जागा पाहिजे किंवा बांधून पाहिजे, हे जे पॉझिटिव्ह गोष्टी आहेत ते आपल्या समाजामध्ये आपण एक सामाजिक बांधिलकी म्हणून करायला पाहिजे, तर ते त्यांनी केलेलं आहे त्या ठिकाणी. त्यानंतर आता म्हटल्याप्रमाणे की शिवसाहेब म्हटले की ठीक आहे आम्हाला सांगा, मार्गदर्शन करा, पण ते पण योग्य आहे की निंदकाचे घर असावे शेजारी असे तुकाराम महाराज म्हणत होते. त्यामुळे कधी कधी आम्हाला पण ते सीओ साहेब सांगितल्यामुळे मग आम्हाला कळत नाही की आमच्या चुका ज्या आहेत ते आम्हाला कळत नाही, बरोबर आहे. तिथे बंद डोळे मिटून जातं मांजरे, तशा टाईपमध्ये कधी कधी होतं आमचं. त्यावेळेस तुमची सगळ्यांची म्हणजे निगेटिव्ह बातम्या असते ते पाहिजेच ॲक्च्युली, कारण कसं आहे ते अँटीबायोटिक सारखं पाहिजे, पण खरं आहे अशा न्यूज कसं अँटीबायोटिक सारख्या असाव्या, एक डेली मेडिसिन सारख्या नसाव्या. जिथं चुकलं तिथे कधीतरी ठीक आहे अँटीबायोटिक आम्हाला लागतं, ते दिलं की बरोबर पेशंट बरा होतो आणि त्याच्यावर उपचार होऊन बरोबर ते काम मार्गी लागतं. फॉर एक्झाम्पल हे मेडिकल टर्ममध्ये झालं. ओव्हरऑल एखादी सिस्टीममध्ये आमचा मोठा दोष असेल तर ठीक आहे, न्यूज येणं स्वाभाविकच आहे आणि ते तुमचं कामच आहे, ठीक आहे. सिस्टीमचे जे दोष आहेत ते दाखवणं, पण इंटेन्शनल कुठे नसावं. जिथं चुकतंय तिथे आम्ही मान्यच करतो आणि त्याच्यामध्ये इम्प्रूव्ह करायला आम्हाला वाव मिळतो. ठीक आहे, एखादा XYZ केस असेल त्या संदर्भामध्ये काहीतरी झालं आणि आमचं काही प्रश्न त्यापर्यंत पोहोचू शकलं नाही किंवा दुर्लक्ष झालं, त्यामुळे तुम्ही सर्वांनी तुमच्या पत्रकारितेतून तुमची जी सॉड आहे ती वापरली पाहिजे आणि आम्हाला मार्गदर्शन केलंच पाहिजे. ठीक आहे, तुम्ही आता निंदा म्हणजे बातम्या निगेटिव्ह देता, थोडंफार देता, पण मॅक्झिमम जे बातम्या तुम्ही पॉझिटिव्हच देता. त्यामध्ये शासनाचा सगळ्यात मोठा कणा तुम्ही आहात. आमचा तलाठी कोतवाल प्रत्येक घरापर्यंत पोहोचणार नाही. पण आता सीओ साहेबांनी सांगितलं की आता नगरपालिका इलेक्शनमध्ये बऱ्यापैकी सर्व पत्रकारांनी खूप चांगल्या प्रकारे सहकार्य केलं आणि इन्फॉर्मेशन जी आहे ती शहरातल्या सर्वांपर्यंत पोहोचवली. आता पुढे जिल्हा परिषद पंचायत समिती पण लागतील, त्यामध्ये पण तुम्ही सर्वांनी सहकार्य कराल अशी अपेक्षा आहे. तर तुम्ही सर्वजण आमचे हात पाय डोळे कान नाक सर्व आहात. तुम्ही प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोहोचू शकता. आपलं प्रिंट मीडिया असेल ती सगळ्यांपर्यंत पोहोचते आणि पुन्हा सोशल मीडिया असेल, यूट्यूब मीडिया असेल ती पण सर्वांपर्यंत पोहोचते. आजकाल बऱ्यापैकी सर्वजण मोबाईल वापरतात, त्यामुळं तुम्ही सर्व शासनाच्या ज्या महत्त्वाच्या योजना आहेत ते ग्रामीण भागातल्या लोकांपर्यंत, शहरातल्या लोकांपर्यंत पोहोचता. त्यामुळं अतिशय चांगलं आणि महत्त्वाचं काम तुम्ही करता. सीओ साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आमचे तुम्ही शासनाचे प्रतिनिधीच आहेत इनडायरेक्टली, म्हणूनच तुम्हाला फोर्थ पिलर ऑफ डेमोक्रेसी असं म्हटलं जातं. 3 पिलर आहेत पण फोर्थ पिलरच व्यवस्थित असेल तर आपलं जे ओव्हरऑल प्रशासन आणि ओव्हरऑल आपलं जे ह्युमॅनिटी आहे ती अतिशय चांगल्या प्रकारे राहू शकते. त्यानंतर एक विषय आहे की काही आता गोष्टी आहेत, ती दोन गोष्टी आहेत. फक्त रिस्पॉन्सिबल मीडिया सर्वांनी ठेवलं पाहिजे, रिस्पॉन्सिबल वागलं पाहिजे. ज्यामध्ये दोन गोष्टी होतात, एक म्हणजे सोशल मीडिया आणि यूट्यूब आल्यामुळे फेक न्यूज आणि इलेक्शनच्या काळामध्ये पेड न्यूज, या दोन गोष्टीचं थोडं सर्वांनी हे केलं पाहिजे. आपण एक जबाबदार पत्रकार म्हणून वागलं पाहिजे असं मला वाटतंय. बाकी आपण अतिशय चांगल्या प्रकारे कार्य करत आहात आणि सीओ साहेब म्हटल्याप्रमाणे आता शहरातील असतील विषय, आता आम्ही हर वेळेला असल्यामुळे चांगली बदली झालेली आहे आमची आणि चांगले सीओ आपल्या शहराला आपले आहेत. शहरामधल्या काही गोष्टीचा आम्ही चर्चा करतो. आमदार साहेबाला आम्ही काही आयडिया देतो की एक ऑफिसर क्लब आहे किंवा एखादं स्विमिंग पूल असं एक लोकांना याच्यासाठी एक झालं पाहिजे का, चांगलं स्विमिंग पूल, ऑडिटोरियम, अभ्यासिका, चांगलं गार्डन असं एक. म्हणजे शहरात फिरायला काहीच नाही, जत शहरात काय करावं शिकल्यावर असा प्रश्न पडतो. त्यामुळे तिथे काहीतरी एक एंटरटेनमेंट साधन प्लस बाकी अभ्यासासाठी लोकांना मार्गदर्शन करण्यासाठी आमचे MPSC UPSC असेल, आम्ही मार्गदर्शन करायला आम्ही आहेत अधिकारी, प्रांत सर आहेत. प्रांत सर सांगलीला असल्यामुळे आले नाहीत, मिटिंग होती आज. आणि दादाजी म्हटलं की संध्याकाळी कार्यक्रम घेतला. ॲक्च्युली आमची कलेक्टर दर मंगळवारी VC असते, सकाळी 11 पासून ते 4 पर्यंत चालते, त्यामुळे आम्ही तो संध्याकाळी नियोजन केलेलं आहे. आता पुढच्या मंगळवारी तेव्हा VC नसेल किंवा कलेक्टर बदललेले असतील, VC वगैरे नसेल तर आपण तो सकाळी घेणार आहोत आणि चांगलं नियोजन करू अजून चांगल्या प्रकारे. तर ज्या काही पॉझिटिव्ह गोष्टी आपल्याला करता येतील त्या आपण करूया. जसं की आता आमच्या महसूलच्या बऱ्याच योजना आहेत, ते लोकांपर्यंत पोहोचत नाहीत. आम्ही भागात फिरतो, ग्रामीण भागामध्ये मिसळतो, प्रत्येक गावात आम्ही जातो, तिथे त्यांना योजना सांगतो, पण ते अजून चांगल्या प्रकारे झाल्या पाहिजे. तुम्ही पण सांगा एखाद्या गावामध्ये आपल्याला ही योजना राबवता येईल, शहरामध्ये या ठिकाणी असं करता येईल, आम्ही कलेक्टर साहेबापर्यंत पोहोचू किंवा लोकप्रतिनिधी म्हणून आमदार साहेबापर्यंत ही योजना पोहोचू. तर असं करून आपण जत तालुका दुष्काळी न ठेवता, ठीक आहे, जुने आमदार साहेब म्हणायचे की आम्हाला दुष्काळाने मारले आणि प्रशासनाने मारले, असं न होता दुष्काळातूनही आपण मुक्त होऊ. प्लस प्रशासन आमचं सर्व दैनिक सीओ साहेब बाकी पुढच्या डिपार्टमेंट सगळ्या डिपार्टमेंटला बोलू पुढच्या वेळेस, PA असतील, BDO असतील, हा शॉर्ट नोटीसवर कार्यक्रम झाला. तर सर्व डिपार्टमेंटमुळे आपल्याला ओव्हरऑल तालुक्यामध्ये कुठली गोष्ट प्रायोरिटी केली पाहिजे. आता रस्त्याचा विषय खूप मोठा आहे, आपण रस्त्याचं खूप चांगल्या प्रकारे काम करतोय. आता बळीराजा शेतमान्य रस्ता म्हणून नवीन योजना शासनाची येणार आहे, त्याच्यामध्ये जे जे रस्ते नकाशावर आहेत आणि ज्या रस्त्यावर कुठल्याही प्रकारे अतिक्रमण नाही ते आपण मुरुमीकरण करतोय. त्या रस्त्याची आम्ही आता पाहणी करतोय. आता मी डफळापूर सर्कल घेतलेला आहे, यांच्याकडे जत सर्कल असे एनटीकडे सर्कल दिलेले आहेत, प्रत्येक रस्ता बघायचा आणि ज्या रस्त्यावर अतिक्रमण आहे ते रस्ते आपण अतिक्रमण मुक्त करण्याचा प्रयत्न करत आहोत. बऱ्यापैकी आपण 99% कन्व्हिन्स करूनच प्रेमाने करतोय, परंतु जर ऐकतच नसतील तर आपल्याला शेवटी अधिकाराचा वापर करावा लागेल, असा विषय आहे. हे झाली आमची रस्त्याची योजना. तसेच आपले आमदार साहेबांनी आपला जत तालुका हा नंदादीप तालुका म्हणून घेतला आहे रोजगार योजनेसाठी. तर EGS आपल्याला बऱ्याच प्रमाणात कामं करता येतील, ज्यामध्ये जलतारण आहे. बऱ्यापैकी 50% भागामध्ये आपण पाहतोय की दुष्काळ आहे, अजूनही टँकर चालू आहेत. दर वर्षी उन्हाळ्यामध्ये पूर्व भागामध्ये मोस्टली टँकर आहेत, तर त्या भागामध्ये जलतारा, स्वच्छ खड्डे, वृक्ष लागवड ह्या योजना राबवल्या पाहिजे. आमदार साहेब नेहमी सांगतात की जेव्हा मी पूर्व भागात फिरतो सगळं एकदम मालदान हे वाटतं, तिथं वृक्ष लागवड केली पाहिजे. आता त्या संदर्भामध्ये तुम्ही पण जनजागृती केली पाहिजे आणि आम्ही पण आमच्या अधिकाऱ्यांची वारंवार मिटिंग घेऊन आपण रोजगार हमी योजनेतून वृक्ष लागवडीचंही करतोय, सोबत बांबू लागवडीचं आपण करतोय. मग हे रोजगार हमीच्या योजना आहेत त्याचा आपण सर्वांनी फायदा घेतला पाहिजे. आता जिल्हाधिकारी सरांनी एक अतिशय चांगला उपक्रम सुरू केला आहे महिलांना सन्मान देण्यासाठी व महिलांच्या प्रती आपला एक आदर व्यक्त करण्यासाठी लक्ष्मी मुक्ती योजना. ठीक आहे, आतापर्यंत आपण पाहिलं की नेहमी पितृसत्ताक पद्धती होती, बाप वडिलांचं नाव झालं की मुलाचं, पत्नी मग ते लग्न करून येते पण तिला काही प्रॉपर्टी हक्क नसायचा. तर पतीसोबत पत्नीचं सहिस्सेदार म्हणून सातबारावर नाव लागावं यासाठी लक्ष्मीमुक्ती योजना शासनाची आहे. त्यामध्ये कुठलेही शुल्क लागणार नाही, तुम्ही फक्त तुमचं संमतीपत्र द्यायचं आहे आणि पत्नीचं नाव सातबारावर सहिस्सेदार म्हणून लागणार आहे. आता या ठिकाणी सर्व पत्रकार बांधव आहेत, तर सर्व पत्रकार बांधवांनाही माझी विनंती आहे की आपण आता गेल्यानंतर लक्ष्मीमुक्तीमध्ये अर्ज दाखल करून ते करावं आणि आपल्या भागातील सर्वांना या योजनेचा लाभ घ्यायला सांगावा. त्यामुळे दोन गोष्टी होतील, एक म्हणजे पत्नी खुश होऊन जाईल, तिला प्रॉपर्टी हिस्सा मिळेल आणि महिलांसाठी एक सन्मानाची एक चांगली वागणूक मिळेल, त्यामुळे ती पण योजना हे करावी. सोबतच एक ऑर्गन डोनेशनचा एक आपल्या जिल्हाधिकारी साहेबांनी काय म्हणतात, संकल्प केलेला आहे अवयवदान. त्यामध्ये फक्त आपल्याला स्कॅनर हे आहे ते करून आपल्याला ऑर्गन डोनेशनचा फॉर्म भरून द्यायचा आहे. आपण मयत झाल्यानंतर दान केलं पाहिजे, अवयवदान हे श्रेष्ठ दान आहे आणि ते काही कंपल्सरी नाही. आपण फॉर्म भरून दिलं म्हणजे काही अवयव काढून घेतलं असं काही नाही, तरी पण आपल्याला आपल्या इच्छेनुसार ते करायचं आहे आणि मेल्यानंतर ते नातेवाईकाचं कन्सल्ट घेऊनच आपण ते अवयवदान करावं, पण केलं पाहिजे असं मला वाटतंय. एखाद्याला डोळे दिल्यानंतर मुळे एखाद्याला नवीन जीवदान मिळतं, आपण रक्तदान वगैरे करतो, त्याच्या पुढे जाण्याची आता आपल्याला गरज आहे. आजकाल धकाधकीचं जीवन झालेलं आहे, आपण पाहतो किती लाईफस्टाईल डिसीज आजकाल आलेले आहेत, त्यामुळं फटाफट मृत्यू होतात किंवा काही कमी पडत, त्यामुळे अवयवदान सर्वांनी करून आपण एखाद्याला जीवदान दिलं पाहिजे. तो एक संकल्प आपल्या आदरणीय जिल्हाधिकारी सरांनी केलेला आहे. हे काही महत्त्वाचे महसूलचे विषय आहेत आणि ज्या ठिकाणी आमचं काही हे करत चुकत असेल तिथे नक्कीच तुम्ही आम्हाला मार्गदर्शन करा आणि आमच्या शासनाच्या योजना आणि आमचे मेसेज जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतात. इथून पुढे आम्ही प्रेस नोट घेत जाऊ. तर ॲक्च्युली आम्हाला प्रचार प्रसिद्धीसाठी वेळ मिळत नाही आणि एवढं काही हेही नसतं आमचं, परंतु आता इथून पुढे आपण शासनाला पॉझिटिव्ह पोहोचत राहू. आणि काही ठिकाणी आमच्या नक्कीच कमतरता आहेत, त्यामध्ये काही टेक्निकल अडचणी आहेत, काही ठिकाणी स्टाफची अडचण आहे. एवढा मोठा तालुका आहे, एरिया वाईज स्टाफ कमी आहे, त्यात जत म्हटलं की नको बा म्हणतात. आमचा अजूनही 50% स्टाफ सांगून अपडाऊन करतो, ऑफिसमध्ये एक एक दोन दोन चार्ज आहे, तरी पण आपण याच्यातून एक पॉझिटिव्ह करून ज्या प्रकरणाला 6 महिने 8 महिने लागायचे ते 2 महिन्यामध्ये 1 महिन्यामध्ये कसं निकाली करता येईल यासाठी प्रयत्न करूया आणि नागरिकांच्या समस्या शहरातील असेल व तालुक्यातील असेल त्या सोडण्याचा आपण चांगल्या प्रकारे प्रयत्न करूया.
ठीक आहे, या ठिकाणी सर्व पत्रकार बांधव आमच्या एका शॉर्ट कॉलवर तुम्ही सर्वजण या ठिकाणी आलेला आहात आणि मी अनुभव घेतलेला आहे तुमचं, म्हणजे पत्रकारांची जतच्या लेखणी किती चांगली आहे त्याचं फक्त काही वाचण्याहून येत नाही लक्षात. सोशल मीडिया थोडं क्विकली काम करते <laughs> असा विषय युट्यूब मीडिया. पण आता इलेक्शनमध्ये करगणीकरचं आणि पवारांचं मी पाहिलं, एबीपी माझा किंवा मोठ्या लेवल जे चालतं ते ग्रामीण भागामध्ये चांगल्या प्रकारे एक संवाद घेऊन एक इलेक्शनमध्ये इंटरेस्ट आणलं, त्या निमित्त इनडायरेक्टली मतदानाची जनजागृती झालेली आहे. तशीच तुम्ही आता जिल्हा परिषदला ग्रामीण भागामध्ये करावं, तसंच प्रिंट मीडियाने एखादा प्लॅटफॉर्म उपस्थित करून जनजागृती त्यानिमित्त होईल, मतदान टक्केवारी वाढेल. फक्त फेक न्यूज आणि हे बाकीच्या गोष्टी होऊ नये यासाठी सर्वांनी काळजी घ्यावी असं सांगतो. तर तुमच्या काही वेळोवेळी आम्हाला काही सूचना असतील प्रशासनाला तर ते तुम्ही नक्की सांगावं.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.